नम्रपणे तुम्हाला सांगतो की कुणीही उमेदवार आता इच्छुक भरपूर आहेत. आता जवळपास 150च्या आसपास गेलेत. आपल्या 42 जागा आहेत आणि नगराध्यक्षाची एक 43 जागा आहे. आता 150च्या पुढे आकडा गेलेला आहे. आणखीनही उद्या 3 वाजेपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे 50 जण इच्छुक होणार आहेत. परंतु मित्रांनो, तुम्ही सगळे तोलामोलाचे, तुम्ही दोन दोन तीन तीन जण एका एका प्रभागामध्ये इच्छुक आहेत. मलाही जाणीव आहे की तुम्ही प्रत्येक कार्यकर्ता हा मी काहीतरी बनन, मी नगरसेवक होईल, मी नगराध्यक्ष होईल, मी सरपंच होईल, ग्रामपंचायत सदस्य होईल, सोसायटीचा सदस्य होईल, सोसायटीचा चेअरमन होईल, पंचायत समिती सदस्य होईल, जिल्हा परिषद, सगळे खासदार आमदार होईल, या भावनेनंच काम करत असतो. पण काम करत असताना आता एक जागा आहे आणि चार जण तुम्ही तिकीट मागत असाल तर माझी हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी पार्टीचा निर्णय हा अंतिम जर तुम्ही मानला तर कुठलीही ताकद किती पण नाटकं करू द्या, जर नगरपालिका नाही आणली तर नावच बदलतो. फक्त तुम्ही गडबड करू नका. बाजार समिती, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तिन्हीच्या तिन्ही सत्ता आणू. फक्त आपल्यातला एकही कार्यकर्ता नाराज होता कामा.